नम्रता प्रदीप माळी. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. स्पर्धेसाठी उपस्थित वंदनीय गुरुजन, परीक्षक व माझ्या बालमित्रांनो, माझ्या भाषणाचा विषय आहे माझी आदर्श शाळा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. खरंच शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. असं म्हणतात की बालकाची पहिली शाळा ही आई, तर दुसरी गुरु असतात. हे गुरु आपल्याला शाळेतच भेटतात. माझे सर्वात आवडीचे स्थान म्हणजे माझी शाळा. मी माझे दिवसाचे सात तास मी माझ्या शाळेत घालवते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणगाव बुद्रुक आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणगाव बुद्रुक आहे. माझ्या शाळेचा परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. माझ्या शाळेची इमारत दोन मजली आहे. माझ्या शाळेत भरपूर मित्रमैत्रिणी आहेत. त्यांच्यासोबत मी खो खो, कबड्डी यासारखे मैदानी खेळ खेळते, तर लुडो, चेस, कॅरम यासारखे बैठे खेळ खेळते, गप्पा मारते. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. माझ्या शाळेत उच्च शिक्षित शिक्षक आहेत. ते आम्हाला प्रत्येक विषयात उत्तम मार्गदर्शन करतात. आमच्या शाळेत झिम्मा फुगडी लु झिम्मा फुगडी, सागरगोटे यासारखे पारंपरिक खेळही शिकवले जातात. रंगपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला यासारखे सण आमच्या शाळेत उत्साहाने साजरे केले जातात. त्यामुळे आम्हाला शाळा बुडवावी असे वाटतच नाही. ही आवडते मज मनापासून शाळा, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. आमच्या शाळेत विविध उपक्रम, सहल, परिसर भेट, बँक, पोस्ट यासारख्या ठिकाणांना भेटी देतात यासारख्या ठिकाणांना भेटी देतात. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. आमच्या शाळेत उच्च शिक्षित शिक्षक आहेत. ते आम्हाला प्रत्येक विषयात उत्तम मार्गदर्शन करतात. आमच्या शाळेत ग्रंथालय, प्रयोगशाळा, इंग्लिश लॅब, खेळण्यासाठी मैदान, प्रत्येक वर्गात स्मार्ट टी व्ही अशा सुविधा उपलब्ध आहेत. शाळेत आम्ही मित्रमैत्रिणींबरोबर खेळतो, भांडतो, गप्पा गोष्टी करतो, एकत्र सहलीला जातो, गटकार्य करतो, स्पर्धेत जिंकण्याचा आनंद मिळवतो, तर स्पर्धेत हरण्याचे दुःख पचवायला शिकतो. म्हणूनच म्हणतात, बालपणीचा काळ सुखाचा. आमच्या शाळेत दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा घेतले जातात. मला माझ्या शाळेत दररोज काही नवीन शिकायला मिळते. आज माझ्यात जो बदल झाला आहे तो फक्त माझ्या शाळेमुळे. शाळाच मा शाळेतील गोड अनुभव नेहमी माझ्यासोबत राहतील. शाळाच माझे देवस्थान आहे. शाळेमुळे मानवावर उत्तम संस्कार होतात. आपल्याला शिस्त लागते. शाळा एक उत्तम नागरिक घडवते. सामाजिक, भावनिक, मानसिक, शारीरिक असा सर्वांगीण विकास शाळेत होतो. नाहीतर इतर प्राणी व आपण यात काहीच फरक राहिला नसता. म्हणूनच मी ठरवलंय, खेळ, गाणी, गोष्टी आणि सर्वांशी दोस्ती, खेळ, गाणी, गोष्टी आणि सर्वांशी दोस्ती, अफलातुनी होऊन जाणार, अफलातुनी होऊन जाणार. आम्ही रोज शाळेत येणार, आम्ही रोज शाळेत येणार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.